लोकशाहीच्या वृध्दीसाठी मतदान करा. राज्यात 9 कोटी 50 लाख मतदार. राज्याचं भवितव्य तरुणांच्या हातात. 2 ते 3% मतदारांच्या हातात हारजीत. 30 ते 35 वयोगटामधील 2 कोटी मतदार. महाराष्ट्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकूण 9 कोटी 50 लाख मतदार आहेत. यामधील केवळ 2% मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. 4 कोटी 90 लाख पुरुष मतदार असून 4 कोटी 60 लाख महिला मतदार आहेत. तर 18 ते 19 वयोगटामधील मतदारांची संख्या ही 16,90,000 एवढी आहे. असं म्हटलं जातंय की या मतदारांची संख्या केवळ 2%च आहे, परंतु खरं असं आहे की केवळ 2 ते 3% मतदारच निवडणुकीमधील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. हारजीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचं मूल्य कळतं आणि लोकशाहीसाठी तुमचं एक मत किती मोठं आहे हे यावरून दिसून येतं. महाराष्ट्रात मात्र गेल्यावेळी ही संख्या 9 कोटी 25 लाख एवढी होती. राज्यामध्ये दर 1000 पुरुष मतदारांच्या मागे 933 महिला मतदार आहेत. तर यामागील विधानसभा निवडणुकीमध्ये महिला मतदार संख्या 925 एवढी होती. म्हणजे मागील आणि या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदार संख्येत फक्त 8 मतदारांचा फरक पडलाय. म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असं नाही, तर राज्यामधील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत घेतली आहे, म्हणून मतदान अधिक झालं. महाराष्ट्रामध्ये 36 पैकी 5 जिल्हे असे आहेत जिथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा देखील जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा. महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त 8.1 लाख मतदार आहेत. राज्यामध्ये 30 ते 35 वयोगटामधील 2 कोटी मतदार आहेत, तर 20 ते 30 वयोगटामधील 1 कोटी 80 लाख मतदार आहेत. 80 वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या मतदारांची संख्याही 18,60,000पेक्षा जास्त आहे. संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी ही 60.36% एवढी होती, तर 2019मध्ये ती 61.44% एवढी होती. दरम्यान 11 निवडणुका झाल्या, पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त 62 इतकं मतदान झालंय. 1995 वगळता महाराष्ट्रामध्ये 71.69% मतदान झालं होतं. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद आणि दहशतवादी हे सर्वात मोठं कारण मानलं जात आहे. आता त्याची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्यापलीकडची आहे.
केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशसह लहान राज्यामध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे 80% आहे. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करतोय. महाराष्ट्रामधील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार फक्त 61% नाव नोंदवतात, हे योग्य नाही. जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हा.